शिरपूर शहरातील आर सी पटेल प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. सदर दिंडीत बालवाडी ते चौथीचे एक हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. आषाढी एकादशीनिमित्त शहरातील आर सी पटेल प्राथमिक शाळेत दिंडी काढण्यात आली. दिंडीची आरती मुख्याध्यापक प्रदीप गहिवरे व महिला पालकांच्या हस्ते करण्यात आली. दिंडीत बालवाडी ते चौथीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठलाची व वारकऱ्याची वेशभूषा केली, तर विद्यार्थिनी रुक्मिणीच्या वेशात सहभागी झाल्या होत्या. विठ्ठल रुक्मिणीचा गजर करीत शाळेच्या पटांगणातून दिंडी निघाली. यावेळी विठ्ठलाची मूर्ती व ज्ञानेश्वरी ग्रंथासह पालखी सजवण्यात आली. शाळेच्या पटांगणातून दिंडी पोस्ट ऑफिसपासून गायत्री मंदिराकडे निघाली. तेथून प्रदक्षिणा पूर्ण करीत परत शाळेच्या पटांगणावर दिंडी परत आली. यावेळी विठ्ठल विठ्ठल जय हरी रामकृष्ण हरीचा गजर करीत दिंडीत विद्यार्थी वारकरी सहभागी झाले होते. सदर दिंडीसाठी संजय पटेल, वसंत भांबरे, गणेश चौधरी, के डी राजपूत, प्रशांत चौधरी, विनोद माळी, विजय बागुल, अरुण हातडकर, योगेश बागुल, जितेंद्र करणके, करण पावरा, सागर पवार, सतीश पाटील आदींनी मेहनत घेतली.